नमस्कार, The Great Indian चॅनलवर मी शुभांगी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अहे वाचलेन हात भरुनी काकन, हळदीवरी कुंकू गन कपाळी ग दिसे छान, कपाळी दिसे छान न कपाळी दिसे छान. धन संपदेच नको देवाला घालू कोड, हळदी कुंकवाच राजन राज असाव येवड, असाव येवड न राज असाव येवड. शेरभर सोन नार ठेवीत ठेवणीला, हळदीवरी कुंकू बाईन जाड कुरुच लावणीला, कुरुच लावणीला न जाड कुरुच लावणीला. राजा मंदिराज खंड भरताराच, भरल्या बाजारी गण उंच दुकान ताराच, दुकान ताराच न उंच दुकान ताराच. लाल पिंजारीच कुंकू तारा घाल जोकी, तारा घाल जोकी न आम्ही ल्यायाच्या मायलेकी, आम्ही ल्यायाच्या मायलेकी, आम्ही ल्यायाच्या मायलेकी. पंढरीचं कुंकू सोनं म्हणून साठवीलं, बया गवळणीन माझ्यान लेन म्हणून पाठवीलं, म्हणून पाठवीलं न लेन म्हणून पाठवीलं. तिन्ही सांजा झाल्या लक्ष्मी आली वाड्या, हळदी कुंकवाच्या बाईन तिला घालते पाय घड्या, मी घालते पाय घड्यान तिला घालते पाय घड्या. पंढरीचं कुंकू धड्यान येतलई, धड्यान येतलईन वाटा घ्यावा भावजई, घ्यावा भावजईन वाटा घ्यावा भावजई. पंढरीचं कुंकू घ्या ग बायन बोट बोट, घ्याव बायन बोट बोटन जावा नंदाच मेळा दाट, नंदाचा मेळा दाटन जावा नंदाचा मेळा दाट.
उगवला नारायण काय मागू त्याच्या पशी, काय मागू त्याच्या पाशी न हळदी कुंकवाच्या राशी, कुंकवाच्या राशी न हळदी कुंकवाच्या राशी. शेजी लेन लेती पाच पुतळ्या कवा कवा, कपाळीच कुंकू गणनीत दागिना माझा नवा, नित दागिना माझा नवा न नित दागिना माझा नवा. शेरभर सोन शेजी झाकून घेते गळा, कपाळीच ग कुंकुन माझा उघडा पान मळा, माझा उघडा पान मळा न माझा उघडा पान मळा. सासू सासरा ग माझी खजिन्याची पेटी, कुंकवाचा पुडा बाईन जतन केला माझ्यासाठी, केला माझ्यासाठी न जतन केला माझ्यासाठी. सवाशणीचं लेन हात भरून बांगड्या, हळदीवरी कुंकू बाईन काना मंदी ग बुगड्या, काना मंदी ग बुगड्या न काना मंदी ग बुगड्या. आये वाचलेन मनी डोरल साजाच, मनी डोरल साजाच न लेन कंथाच्या राजाच, कंथाच्या राजाच न लेन कंथाच्या राजाच. सोन्याची गरसळी हौस नारीच्या मनाईची, हौस नारीच्या मनाची न काळी गरसोळी अयेवाची, गरसोळी अयेवाची न काळी गरसोळी अहेवाची. डोरल्याचं सोनं राहील रानामंदी, जतन कर शंभू बेलाच्या पानामंदी, बेलाच्या पानामंदी न बेलाच्या पानामंदी. कुंकवाच बोट ओढी ते रासवट, ओढी ते रासवट न हाई संचित माझ नीट, संचित माझ नीट हाई संचित माझ नीट. एका करंडीचं कुंकू गले त्यात सासू सुना, लेत्यात लेकी सोना असं भाग्य नाही कोणा, असं भाग्य नाही कोणा, असं भाग्य नाही कोणा. सम्रताच्या नारी डाव्या बाजून माझ्या चाल, तुझ्या चितांगाचं मोलन कुंकवाला दिल काल, कुंकवाला दिल कालन, कुंकवाला दिल काल. देवा नारायणा मागन मागू तुला काही, मागन मागू काईन कुंकू करंडी घाललई, करंडी घाललईन कुंकू करंडी घाललई. दे रे देवा मला हळद तुरे पुरती, लाल कुंकू निढळावरती न लाल कुंकू निढळावरती. देवीच्या दर्शनाला जीव झाला माझा येडा, जन्मभरी लावायन तीन दिला कुंकवाचा पोडा, दिला कुंकवाचा पोडा न तीन दिला कुंकवाचा पोडा. एका करंडीचं कुंकू ले त्यात लेकी सोना, ले त्यात लेकी सोना न असं भाग्य नाही कोणा, असं भाग्य नाही कोणा न असं भाग्य नाही कोणा. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.